हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या दुपारच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं नव्याने स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो वाडा गारगाव, जिथे कावळा बोलतो. तर चला तुम्हाला पण घेऊन जाते सगळ्यांना. हाय, कुठे चाललो आपण?
आपण कावळ्याला भेटायला चाललो वाड्याला.
कुठे? गारगाव वाडा. चला. हां, हो तुम्ही दाखवा. ओ हाय करा बाबू, हाय करा सगळे.
हाय.
हां, चला. खूप लांब आहे हे वाडा गारगावचं जे ठिकाण आहे जिथे कावळा बोलतो, तर तिथे आम्ही पूर्ण फॅमिलीला घेऊन निघालो. आणि खूप डोंगराळ असा हा भाग आहे. अगदी खूप सारा वळणाचा रस्ता आहे. ह्या वळणाच्या रस्त्यावरून आम्ही अगदी वाट काढत काढत गारगावला कावळा बोलतो तिथे पोहोचण्याचा प्रयत्न केला. अगदी जवळच आहे असं सगळ्यांना वाटत असेल, परंतु नाही, बऱ्याचशा लांब आहे. आम्हालासुद्धा खूप लांब हे पडलं आणि खूप लांबचा प्रवास होता आणि जाऊन पोचलो आम्ही गारगावला. कावळा बसलेला पाण्याच्या टाकीच्या ह्या स्टँडवर आणि तिथेच छोटीशी अशी सावली होती, तिथे तो बसलेला. आणि आम्ही त्याला खाऊ घेऊन गेलो होतो, परंतु असं तेलकट काही नेलं नव्हतं. बटर आणि टोस्ट असं काही आले का?
काका आले का?
काका आले का? आलेत? काका आलेत का? काका आले का? काळ्या, तू जेवला का? काळ्या
तुला बोलू दे थांब.
हो, आंघोळ केली का? चहा पिला? येतो का तू आमच्या सोबत? येतो? ए काळ्या, येतो का आमच्या सोबत? येतो का? हो. हा काळ्या, आंघोळ आंघोळ झाली का?
चल, आंघोळ केली तू?
का काका कुठे गेले? हे घे, खाऊ खातो का? खाऊ नको?
मी खाऊ नाही खातो.
घे ना खाऊ खा. हे घे खाऊ खा. हे घे खाऊ खा. हे घे
खाते. तुझ्यासाठी आणलं आम्ही खाऊ.
खा. काय? काका कुठे आहेत? हो, काका कुठे गेले? काळ्या, काका कुठे गेले? काका आहेत का?
मग हाक मार.
काकाला हाक मार.
काल्या,
काय खातो? जेवला का?
काय जेवला?
काका आले का?
काल्या खाऊ खा.
आमच्या आमच्या सोबत येतो का?
खाऊ काल्या खाऊ खा ना.
खा.
खा. काय सांगतो काय खाऊ?
काय?
ते ते तुला टब मध्ये खाऊ दिलाय.
खाऊ खा. खाऊ खा.
टब मध्ये खाऊ दिलाय. असं खा.
तुझा खाऊ खा.
काल्या
तुझा खाऊ खा. हा हो खा.
खा ना.
खाऊ खा. हा खा.
खा.
काय सांगतो?
खा.
खा काल्या.
खाऊ खातो? खाऊ खा.
काकू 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 लाक मार, काकू लाक मार. काय? हां, काकू लाक मार.
अरे ते उचल.
काव काव.
खोकला आला.
काल्याला खोकला झाला.
काका कुठे आहेत?
काय सांग काय?
काळ्या खाऊ खातो का? खाऊ खातो
ओम लाग मार, ओम लाग मार, ओम ओम आक मार.
आहे. मराठी बोलतो तू काळ्या? मराठी बोलतो?
आई साईडला
हो. मराठी भाषा चांगली आहे ना आपली?
हो पितो. बाटलीत आणू, बाटलीत आणू औषध? आ नमतो आणू बाटली आणू असं पिईल तू?
काय आहे गे
थांब ना बाबू. पिईल तू
त्याच्यात मी
औषध? पिईल तू औषध? औषध पिईल? हा
आणू.
आणू.
चल मी आणायला चाललो तुला बनवून.
हा बाटली आणू, औषधाची बाटली आणू.
काका आहे का?
काका आहे ना, काका आहे.
हसतो.
तू काय करतो? पाणी पितो?
ए काळ्या,
पाणी पितो तू? हा
ए काळ्या.
औषध औषध दे, औषध देऊ,
सगळे सगळे एकदाच नको बोलू, सगळे एकदाच नको.
औषध देऊ, औषध
अरे काका आले का सांगते थांब.
औषध पितो, औषध पितो? हो. आणू का बाटली? खोकला झालाय तुला? असं घसा बसलाय?
काका आहे काय?
हा घसा बसलाय.
काका आले? काका आले काय?
काका आले? काका आले का? हट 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 हट.
अरे खोकतो
बाबू घे ना, घेतलंय का?
खोकतो.
आ खोकला झालाय ना तुला? काका आले? काका हा काका आले काय?
आलत ना.
काका आले? आले काका. तू तू काय करतो?
येतो तू, येतो तू.
तुला जेवायला नाही दिल? अरे काका आले?
काका आले काय?
काकाला बोलू,
आले काका.
काकाला बोलू.
तुला जेवायला देऊ? हट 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 हट.
हट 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 हट.
असं
थांब ना, तो बोलेल तेव्हा नका बोलू.
असं सांगतो तू? हट हट.
काळ्या मी उठता थकलो. हा, तू थकला?
काल्या, तुझा जेवण झाला का? काल्या, जेवण झाला? होय, हट, हट.
वाईट डोळे करतो बघतो डायरेक्ट. वाईट का करतो?
हट.
गोल फिरवतो बघ
जेवतो का?
काल्या जेवतो का तू? काल्या जेवतो? जेवतो का तू? जेवतो तू? काल्या जेवतो? जेवतो का तू? तो बा ऋतिक आला. ऋतिक, ऋतिक, ऋतिक ये. हट हट. त्याचा पोरगा आहे गेला तर. हट हट हट. तू जेवला का नाही काल्या? तू जेवला का नाही? तू जेवला का नाही? हट हट. ए ऋतिक, ए ऋतिक, ऋतिक, ऋतिक ए, ऋतिक ए, ऋतिक, ए ऋतिक, ऋतिक ए, तू जेवला का नाही?
हां, ती पोरगी आहे काय? ऐ, जेवायला बसलात काय? जेवायला बसलात? नाही नाही. त्याला
त्याला यंदाचा तिसरा वर्ष आहे.
तिसरा वर्ष म्हणजे एकदम छोटा आणलेला तुम्ही?
हं. हा, यांना सापडलेला झाडाखाली
हां
लागले पण होता थोडासा त्याचे, त्या झाला चांगला, खायला त्याला घालायची ना,
हां. काकी बसा. हां
तो चांगला झाला. मग तो लागला फिरा इकडे.
हां.
मग जास्त जरा दहा बारा दिवस झालं तर मग जास्त तो फिरायला लागला.
हं.
भात भाजी काय त्याला घालायची ना पोरा, त्या खायचा तो.
हां. खायचा.
ते हा आम्ही खाताव त्यात त्याला घालायची ना
हं.
भात भाजी काय डाल भात असला त्या त्या अजून परत त्यात देता आम्ही. पण ते आता माणसा याची ना ती आणायची ना, तर तो थोडासा हा त्याला असा ढासायचा.
तेलकट वगैरे. हां,
त्यांना सांगला का त्याला काय घालू नका तर आता नाही, आता त्याला सांगला ना का खोकून दाखव का दाखवतोय.
घालू नका, बरोबर. दाखवतो खोकून.
<laughs> चालू आहे, दोन महिना येईल का तीन वर्ष.
तर आपण आज आलो काकू आणि काकांना भेटायला, म्हणजे ज्यांनी कावळा तीन वर्षापासून पाळलेला आहे आणि एकदम जखमी अवस्थेत त्यांना मिळालेला आणि त्यांनी त्याला खूप प्रेम दिला आणि त्याच्यामुळे तो कावळा बोलू लागला. तर आता लहान लहान आपण गावांकडे बघतो तर गव्हर्नमेंटचं बहुतेक तिकडे लक्ष नाही आहे आणि ह्या मुलीने कावळ्याची खूप सेवा केली, पूर्ण फॅमिलीने खूप सेवा केली तर आता गव्हर्नमेंटला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही लहान सहान गोष्टींना पुरस्कार देत असतात, लहान सहान गोष्टींना तुम्ही खूप डोक्यावर घेऊन नाचतात. तर आज ह्या फॅमिलीने निसर्गाला इतकं जपायचा प्रयत्न केलाय. आता ही सगळी झाडं झुडपं दिसतात किंवा लहान लहान प्राणी आहेत त्यांच्याकडे, जसे कुत्रे आहेत, कोंबड्या आहेत, कावळा आहे, त्यांनी इतकं त्यांना प्रेम दिलंय की त्यांच्या अवतीभोवती ते राहतात. कारण का निसर्गाला त्यांनी जपायचा प्रयत्न केलाय, त्यांना खूप प्रेम दिलाय. तर ह्या फॅमिलीला आवर्जून गव्हर्नमेंटने प्रेम दिला पाहिजे. कारण का की त्यांनी एक माणसांसारखं त्या कावळ्याला इतका प्रेम लावला की तो कावळा सुद्धा अगदी मराठी भाषा बोलू लागला. म्हणजे आपली संस्कृती कुठेतरी जपण्याचा प्रयत्न ह्या फॅमिलीने केलेला आहे. मुकणे फॅमिली अत्यंत म्हणजे कष्टाळू दिसतात, कारण हे त्यांचं घर दिसतं तर खूप छोटंसं आहे आणि त्यांना काहीतरी मदत लोकांनी तर करायलाच पाहिजेत, परंतु ज्यांनी म्हणजे गव्हर्नमेंटच्या समोर हे व्हिडिओ जायला पाहिजेत आणि हे व्हिडिओ इतके व्हायरल व्हायला पाहिजेत की गव्हर्नमेंटला नाईलाजाने भाग पडला पाहिजेत की ह्यांना काहीतरी मदत करायला हवी.